सर्वांना जय भीम. इतिहासाच्या पानावर अनेक महामानवाची गर्दी होऊन गेली. इतिहासाच्या त्या पानावर अनेक महामानवाची गर्दी होऊन गेली. त्यातील एक महामानव म्हणजे डॉक्टर babasahebambedkar यांचा जन्मदिन चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. भा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी हजारो जाती, हजारो पोट जातीची या भारत देशामधल्यासाठी नऊशे दारे आणि अठराशे खिडक्या उभ्या करून दिल्या. त्यातले एक म्हणजे बोधिसत्व कायदे पंडित कायदे मंडळ सूर्यतेज महामानव डॉक्टर babasahebambedkar यांना विनम्र अभिवादन. मी साळवे रेखा, मी Ahilyanagar येथील आहे. माझ्या माझा विषय मी तुमच्या सर्वांसमोर मांडत आहे, डॉक्टर babasahebambedkar यांच्या स्वप्नातील भारत. डॉक्टर babasahebambedkar यांनी यांनी अनेक तरुण वर्गाला आव्हान देण्यासारखे काही स्वप्न बघितले आहेत. आत्ताचा भारत कसा असेल, गेले शंभर वर्ष पूर्ण झाले आहेत. आत्ताचा भारत कसे असेल, आज आपण एकविसाव्या शतकामध्ये जगत आहोत. तर या एकवीस शतका एकविसाव्या शतकामध्ये फक्त लोक स्वार्थी दिसत आहेत. या एकविसाव्या शतकामध्ये स्वार्थी दिसत असून पैसा जास्त आहे आणि त्या पैशा पैसा जास्त असल्यामुळे तरुण वर्ग हा वायाला चालला आहे. तरुण वर्ग हा पैशामुळे व्यसनीच्या आधार व्यसनाच्या आधारी आहारी गेला आहे तरुण वर्ग. त्यामुळे त्या तरुण वर्गाला मला एकच आव्हान करायचे आहे की आपण जर आपला भारत देश हा महासत्ता बनवायचा असेल तर आपण काळजीपूर्वक आपल्या भारत देशाकडे लक्ष दिले पाहिजे. ज्याप्रमाणे आपण दहा बाय दहाच्या खोलीमध्ये आणि आपली पत्नी आणि आपले दोन मुलग मुलं यांना एकत्रित घेऊन जसं त्रिकोणात राहतो, तसंच आपण आपल्या भारत देशाला सुद्धा त्रिकोणात घेऊन राहणे गरजेचे आहे. या तरुण पिढीला मी असंच आव्हान करेन का अरे जागे व्हा तरुण तरुणांनो, अरे जागे व्हा. आपल्याला भारत देशाने जे संविधान रूपी आपल्याला जे उद्देशुक जी दिलं आहे त्यातून आपण स्वातंत्र्य, बंधुता, समता या तिन्ही तिन्हीला एकत्र करणे आणि आपल्या भारत देशासाठी आपण संघर्ष करणे महत्त्वाचे आहे. आपण या याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आजच्या तरुण आजच्या तरुण तरुण लोकांची जी मानसिकता आहे ती बिघडत चाललेली आहे. का तर म्हणजे का तर म्हणजे मीपणा जास्त वाढला आहे. माणूस हा माणसाला माणसाला ओळखण्यासे झाला आहे. माणसामधली माणुसकी हरत चाललेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एवढे सांगितले आहे, या स आपल्या भारत देशाच्या संविधानामुळे आपण आपला भारताचा संविधानामुळे आपला भारत देश चाललेला आहे. आपला जर भारत देश चांगला घडवायचा असेल तर आपण भारताचा पाकिस्तान होऊ न देता कामा नये, हे आपल्या तरुण पिढीचे आज आज कर्तव्य आहे. आपण चांगला भारताचा नागरिक घडवायचा असेल तर आपला देश आपल्याला प्रिय असणे गरजेचे आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी babasahebambedkar म्हणतात की माणूस हा धर्मासाठी नाही तर धर्म हा माणसासाठी आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितले आहे. आज आपण जर भारत देशाकडे पाय परिस्थिती पाहिली तर भारत देशाचे दोन भाग दिसत आहे. एक म्हणजे भारत आणि एक म्हणजे इंडिया. तर आज खेडेगावामध्ये खेडेगावाला भारत म्हणत आहे आणि इंडियाला शहर म्हणत आहे. या शहरामध्ये विकास झालेला दिसत आहे तर विकास झालेला दिसत आहे तर भा भारतामध्ये विकास झालेला नाही दिसत आहे. खेडेगावामध्ये विकास झालेला नाही दिसत आहे. हे असं हे असं चाललं नाही पाहिजे. याच्यासाठी सरकारने वेगवेगळ्या उपाययोजना करणे गरजेचे आहे. आपल्याला म शहरा आपल्याला शहराबरोबरच ग्रामीण भागाचाही विकास करणे तितक्याच पटीचे महत्त्वाचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे भाकीत सांगितले होते की शेत शेती आज आजारी पडू लागली आहे आणि त्याची गरजसुद्धा आहे. शेतकऱ्यांसाठी अनुदाने दिले पाहिजे. शेतकऱ्यावरचा बोजा कमी करण्यासाठी शेत शेतकऱ्याच्या मुलांना शिक्षण देऊन उद्योगधंदा सुरू करायला पाहिजे पाहिजे. आभाळाला हात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जर आभाळाला हात लावायचा असेल तर आधी आपली उंची स्वतःची वाढवली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आभाळाला हात लावायचा असेल तर आपली उंची आधी स्वतःची वाढवायला पाहिजे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स्वप्नातील भारत जर घडवायचा असेल तर आपल्या सर्व तरुण वर्गाने विचार करायला पाहिजे. स्वप्नातला भारत हा घ हा आपला आपण दोन हजार सत्तेचाळीसमध्ये जे भारताला टार्गेट केलं आहे की आम्ही भारत हा देश विकसनशीलच्या वाटेने आहे आणि तो महासत्ता बनवणारच आहे. तर आपण सर्व नागरिकांनी एकजुटीने होऊन कुठल्याही धर्मजातीचा धर्मजातीचा उल्लेख न करता सर्व सर्व आपण आपण संविधानामध्ये म्हटलो आहोत की धर् देश हा धर्मनिरपेक्ष आहे. त्याच पद्धतीने आपण कोणत्याही जाती धर्माचा उल्लेख न करता आपण सर्वांनी एकजुटीने येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील भारत निर्माण करणे हे तितकेच पटीचे खरे आहे असे मी सांगू इच्छिते. तसेच तसेच ज्याप्रमाणे ऑपरेशन करण्यासाठी भुलीची गरज असते, त्याचप्रमाणे दिशाभूल करण्यासाठी राजकारणाची राजकारणाची गरज आहे असे म्हटले जाते. पण या राजकीय नेत्यांना मला एकच आव्हान करायचे आहे की राजकीय नेत्यांनो, तुम आम्हाला जो मतदानाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे त्या त्या मतदानाच्या अधिकारावर आमचा स्वतःचा हक्क आहे, आम्ही तो विकू जाऊ शकणार नाही. पण आज भारत देशामध्ये अशी परिस्थिती झाली आहे की या राजकीय नेत्यांना काही कोणाशी देणं घेणं नाही आहे. ते आपले मतं त्यांच्या गरजेनुसार आपल्याकडून विकत घेतात आणि आपल्याला नंतर आपला विचार केला जात नाही. त्यामुळे देश हा गरीब बनत चालला आहे. येणारे भारतावर ही येणारे संकट दूर करायचे असेल तर आपल्याला स्वतः स्वतः पुढाकार घ्यावा लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जे इतिहास विसरतो तो इतिहास घडू शकत नाही, जो इतिहास विसरतो तो इतिहास घडू शकत नाही. इतिहास कधी विसर विसरायचा नसतो. अनेक गोष्टी त्या इतिहासापासून निर्माण करायच्या असतात. ज्या चुका इतिहासात होतात त्या पुन्हा पुन्हा होऊ शकत नाही. सर्वच तुम्ही इतिहास घडू शकता श शकतात तुम्ही, असे बाबासाहेबांनी आपल्याला मोलाचा संदेश आपल्यापर्यंत पोहोचवला असे आहे. तर खरोखरच आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील भारत देश घडवायचा आहे, आपल्याला महासत्ता बनवायचा आहे, तर आपण आपण सर्वांनी आपला स्वतःचा देश आहे आणि आपण ह्या स्वतःच्या देशासाठी एकजुटीने संघर्ष केला पाहिजे. हेच मी तुम्हाला या चौदा एप्रिल चौदा एप्रिल या जयंतीनिमित्त सर्वांना आवाहन करते. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.